चटपटीत रिफ्रेशिंग hiravi chatni खाण्यासाठी तयार आहे. अगदी झटपट बघितलात ना, पण चव एकदम भारी लागते. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आता कसं दिवाळी पण संपले, दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आला असेल ना, चटपटीत खायची इच्छा असेल तुम्हाला, म्हणूनच तुमच्यासाठी आज मी चटपटीत चमचमीत अशी रेसिपी घेऊन आली आहे. आज मी तुम्हाला हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईल paneer tikka बनवून दाखवणार आहे. घरच्या घरी घरगुती साहित्यात एकदम हॉटेलपेक्षा पण भारी, हा घरच्या घरी तुम्हाला paneer tikka बनवून दाखवणार आहे. बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर ही paneer tikka घरी बनवलात ना तर यापुढे तुम्ही हॉटेलला कधीच हे खाण्यासाठी जाणार नाही. एकदम भारी लागतात चवीला आणि एकदम बनवायला देखील सोपं आहे. म्हणजे पार्टी असेल, गेट टुगेदर असेल तर स्टार्टरसाठी, स्नॅक्ससाठी तुम्ही हे paneer tikka बनवू शकता. एकदम भारी लागतं चवीला, सगळ्यांना आवडेल. आपण हे सर्व पदार्थ स्टार्टर्सचे, स्नॅक्सचे पदार्थ खाण्यासाठी आपण हॉटेलला जातो, पण हॉटेलला कसं आहे अडीचशे तीनशे रुपये पर प्लेट अशी त्याची किंमत असते ना, आणि त्यामध्ये कसे पीसेस पण जास्त नसतात, पण तेच पैसे वापरून त्याच पैशात आपण घरात जास्त प्रमाणात हे बनवू शकतो. साहित्य पण जास्त येतं आणि त्यामुळे हे पदार्थ पण वाढतो, जास्त बनतो. आणि म्हणूनच आम्ही त्यावरती जास्त भर देत आहोत की कमीत कमी पैसे वापरून जास्तीत जास्त चमचमीत चटपटीत पदार्थ घरच्या घरी कसे तयार करता येतील हे आम्ही ह्याच्या पुढे तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे येणाऱ्या सर्व रेसिपी देखील तुम्ही नक्की पहा. त्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम पनीर घेतलंय आणि पनीरचे बघा एवढे असे क्यूब्स तयार करून घेतले आहेत. एवढ्या आकारामध्ये आपल्याला हे पनीर कट करून घ्यायचंय बघा. एकदम छोटे छोटे क्यूब्स तयार करू नका हा, मग ते आपल्याला स्टिकमध्ये असे घुसवता येणार नाही, मग ते कुस्करेल, म्हणून एवढे असे मोठे आपल्याला हे पनीरचे क्यूब्स कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी भोपळी मिरची, टोमॅटो आणि कांदा असे मोठे मोठे बघा कापून घेतले आहेत. आणि भोपळी मिरची पण बघा अशी आपल्याला कापून घ्यायची आहे आणि कांदा पण बघा. असे या भाज्यांचे सर्व पीसेस केलात ना की ते खायला पण मस्त लागतं आणि दिसायला पण अगदी सुंदर दिसतात. इथे मी हिरवी भोपळी मिरची वापरली आहे, तुम्ही लाल आणि पिवळी भोपळी मिरची वापरलात तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. पनीर टिक्काचा मसाला बनवण्यासाठी साहित्य बघा.
दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा जिरेपूड घेतली आहे, एक चमचा चाट मसाला घेतलाय आणि दोन चमचे अशी मी कसुरी मेथी घेतली आहे. त्यानंतर मी एक कप दही घेतलंय, तीन मोठे चमचे आलं आणि लसूणची पेस्ट घेतली आहे, दोन चमचे बेसन घेतलंय आणि दोन चमचे बेसन मी खमंग असं भाजून घेतलंय. चवीपुरता मीठ, इथे मी तीन मोठे चमचे असं तेल घेतलंय आणि अर्धा असं लिंबू घेतलंय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पनीर टिक्काचं जे कोटिंग आहे, मसाला आहे तो तयार करून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आपण तेल घेऊया. या तेलामध्ये आपण एक एक मसाले टाकूया. मिरची पावडर, इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर ह्यात वापरली आहे, कारण आपल्याला कसं आपण घरात बनवतो, आपल्याला ह्याच्यात अजिबात रंग नाही वापरायचा आहे कुठचाही, त्यामुळे नैसर्गिक रंग म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर. जास्त तिखट नाही मिरची पावडर, नॉर्मल फक्त थोडीशी तिखट आहे, पण रंग खूप सुंदर आहे या मिरची पावडरला, म्हणून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची. गरम मसाला, जिरे पावडर, चाट मसाला, हे मसाले आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेलात व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून घेतले की यामध्ये आपण दही टाकूया. आणि दही आपल्याला पनीर टिक्क्यासाठी जास्त असं आंबट घ्यायचं नाही, नॉर्मल असं दही घ्यायचं. दोन चमचे बेसन मस्त खमंग कढईत मी असं सगळ्या बाजून छान सारखं भाजून घेतलंय. आपल्याला भाजलेलंच बेसन वापरायचंय, पण बेसन तुम्ही या पनीर टिक्कामध्ये वापरायचा म्हणजे कोटिंग छान तयार होतं. पनीर टिक्क्याला सगळा मसाला वगैरे अगदी व्यवस्थित लागतो आणि चव पण खूप छान येते. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर कसुरी मेथी. कसुरी मेथी आपल्याला जरा हातात न चुरून टाकायची आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ, थोडं लिंबू पिळायचंय. सर्व मिश्रण आपल्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचंय. पनीर टिक्क्यासाठी इथे हा चटपटीत असा मसाला तयार आहे. हा मसाला तुम्ही ना थोडासा चाखून बघा, मीठ वगैरे किंवा इतर कुठचा मसाला तुम्हाला आणखीन त्याची टेस्ट हवी असेल तर आता ह्याच्यात टाकायचा, पण अगदी हा परफेक्ट हा मसाला तयार आहे. आता आपण ह्याच्यात पनीर आणि सर्व भाज्या टाकूया. पनीर, आता आपल्याला सगळा मसाला आहे ना सगळ्या भाज्यांना पनीरला लावून घ्यायचा. मी आता हाताने मिक्स करते, हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण पनीर आहे ना पनीरचे असे चुरा होता कामा नये, असा हलकेच क्यूब राहायला पाहिजे, म्हणून हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचंय.
सर्व भाज्यांना आणि पनीरला हा मसाला मी छान असा कोट करून घेतलाय बघा. असं सर्व बाजून हे पनीर किंवा भाज्या व्यवस्थित कोट झाल्या पाहिजेत मसाल्यात. आणि दही पण तुम्हाला सांगते, दही आपल्याला पातळ घ्यायचं नाही, जास्त असं घट्ट दही घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित दाटसर असा हा मसाला तयार होतो आणि सगळा मसाला पनीरला भाज्यांना छान असा चिकटून राहतो बघा. मगच या पनीर टिक्क्याची चव एकदम भारी लागते. असं पांढरट किंवा फिक्कट ह्या पनीर किंवा भाज्या ठेवायच्या नाहीत, मस्त मसालेदार दिसलं पाहिजे. आता आपल्याला हे मिश्रण अर्धा तास असं मुरत ठेवायचंय, छान मॅरिनेट करत ठेवायचंय, म्हणजे सगळ्या ज्या मसाल्याची चव आहे ना ती पनीरमध्ये छान आतपर्यंत छान मुरेल, त्यामुळे पनीर टिक्क्याची चव आणखीन वाढेल. तुम्ही एक ते दोन तास ठेवलात तरीही चालेल. हे आपण छान असं मुरत ठेवूया आणि तोपर्यंत या पनीर टिक्क्याबरोबर खायला जी चटणी म्हणजे hiravi chatni बघा हॉटेलमध्ये मिळते ती आपण तयार करून घेऊया. अगदी घरच्या घरी घरगुती साहित्यात मस्त अगदी चटपटीत चटणी की ज्यामुळे या पनीर टिक्क्याची चव ना आणखीन वाढते, एकदम खायला भारी लागतात चवीला, ती आता आपण बनवून घेऊया. hiravi chatni बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे मी एक वाटी अशी कोथिंबीर घेतली आहे, अर्धी वाटी पुदिना, दोन चमचे दही घेतलंय, दोन चमचे शेंगदाणे भाजून साली काढून घेतले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला चटणी किती तिखट हवी असेल त्या अंदाजान हिरवी मिरची घ्यायची. एक छोटा चमचा जिरं घेतलंय आणि दोन तुकडे आल्याचे घेतले आहेत. म्हणजे सर्व हे साहित्य वापरलात ना अगदी चटपटीत रिफ्रेशिंग अशी चटणी तयार होते, जी एकदम पनीर टिक्क्याबरोबर खायला अगदी भारी लागते. त्यामुळे ही चटणी तुम्ही ह्याच पद्धतीने बनवा. एका मिक्सरच्या भांड्यात ही कोथिंबीर घेऊया आणि पुदिना, त्यामध्ये हिरवी मिरची जराशी तोडून टाकूया, त्यानंतर शेंगदाणे, जिरं आणि आल्याचे तुकडे. यामध्ये आपण अगदी थोडंसं नावाला पाणी टाकूया, म्हणजे छान अशी पेस्ट तयार होईल. आणि मिक्सरला आपण एकदम बारीक हे फिरवून घेऊया. हे सर्व साहित्य मिक्सरला मी असं फिरवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात दही टाकायचंय आणि चवीपुरता मीठ. पुन्हा एकदा आपण हे बारीक करून घेऊया, मग चटणी तयार. चटपटीत रिफ्रेशिंग hiravi chatni खाण्यासाठी तयार आहे. अगदी झटपट बघितलात ना पण चव एकदम भारी लागते. तुम्हाला समजा ही चटणी जरा थोडीशी पातळ आवडत असेल ना, थोडं पाणी आणखीन टाकायचं आणि थोडं पातळ करायची. अर्धा तास झालेला आहे आणि हे मिश्रण छान असं मुरलंय बघा, अगदी मस्त सर्व मसाल्यात हे पनीर भाज्या छान कोट झाल्या आहेत. हलक्या हाताने पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचंय.
आणि paneer tikka बनवण्यासाठी म्हणजे पनीर हे फ्राय करण्यासाठी इथे मी काही स्टिक्स घेतले आहेत बघा, अशा लांब लांब स्टिक्स घेतले आहेत, म्हणजे एक दोन ते तीन पनीरचे पीसेस सर्व भाज्या व्यवस्थित आपल्याला ह्याला लावता येतील आणि छान फ्राय करता येतील म्हणून अशा लांब लांब घेतल्या आहेत. तुमच्याकडे समजा लांब स्टिक्स नसतीलच ना, तुम्ही ह्या बघा छोट्या स्टिक्स आपल्याकडे असतातच, ह्या अशा ह्या वापरलात तरीही चालेल, पण ह्याला कसं माहिती आहे जास्त पनीर आणि भाज्या लावता येणार नाहीत. एक पनीरचा तुकडा, एक कांदा, भोपळी मिरची आणि टोमॅटो एवढंच आपल्याला लावता येईल आणि फ्राय करता येईल, म्हणून आपण शक्यतो अशा जरा मोठ्या घ्यायच्या, म्हणजे एका स्टिक्समध्ये भरपूर असे पनीर एकाच वेळेला फ्राय होतील. आता या स्टिकला आपण भाज्या लावून घेऊया. सगळ्यात शेवटला आपल्याला कांदा, टोमॅटो आणि भोपळी मिरची लावून घ्यायचे. हे बघा असं थोडी शेवटला अशी जागा ठेवायची आपल्याला, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हाताने धरता येईल. त्यानंतर टोमॅटो आणि भोपळी मिरची, त्यानंतर एक पनीरचा पीस घ्यायचा, परत एक भाज्यांचा लेअर द्यायचा आहे आपल्याला, परत एक पनीरचा पीस. हे बघा असं ह्या पद्धतीने सर्व आपण या भाज्या आणि पनीर या स्टिकला अशा लावून घ्यायच्या आहेत. आपण घेताना हे भाज्या आणि पनीर ना मसाला छान असं कोट करून घ्यायचं. इथे मी सर्व स्टिक्स अशा तयार करून घेतलेल्या आहेत. चारशे ग्रॅम पनीर वापरून अकरा स्टिक्स तयार होतात, म्हणजे बघा चारशे ग्रॅम पनीर वापरून किती जास्त प्रमाणात आपण घरच्या घरी बनवू शकतो. सगळ्यांना अगदी आरामात पुरेल, पोटभर पुरेल असं हे बनवायचं. सगळ्या स्टिक्स मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी इथे मी नॉनस्टिक तवा वापरते, तुम्ही पण शक्यतो करून ना नॉनस्टिक तवा वापरा, म्हणजे हे स्टिक्स ना अजिबात तव्याला चिकटत नाही, छान असे लगेच फ्राय होतात, म्हणून नॉनस्टिक शक्यतो तवा वापरा. आणि मी आज तुम्हाला दोन पद्धतीने दाखवणार आहे, एक तव्यावर फ्राय करून आणि एक डायरेक्ट गॅसवरती फ्राय करून, म्हणजे तंदुरीसारखा त्याला फ्लेवर येईल म्हणून दोन पद्धतीने दाखवणार आहे. त्यासाठी तवा ठेवलेला आहे तापत. हे बघा असा थोडा खोलगट तवा घ्यायचा, म्हणजे तेल किंवा बटर छान असं तव्यात राहतं. आपल्याला हे paneer tikka ना तेल आणि बटर दोन्ही टाकून जरा फ्राय करायचं, म्हणजे चव खूप छान लागते. तव्यात थोडं तेल घेऊया आणि बटर, संपूर्ण तव्याला आपल्याला तेल आणि बटर हे लावून घ्यायचंय.
जास्त आपल्याला हे फ्राय करायचं नाही किंवा जास्त आपल्याला शिजवायचं नाहीये. एका बाजून छान सोनेरी रंग आला की लगेच उलटायचं, दुसऱ्या बाजून परत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचंय. जास्त तुम्ही हे पनीर शिजवलात ना तर पनीर थोडं चिवट होईल, असं थोडं कडक होईल, तसं आपल्याला नको. आपल्याला सॉफ्ट असं हे पनीर खायला लागायला पाहिजे. म्हणून एका बाजून जरा थोडंसं सोनेरी रंगावरती असं भाजलं, एक छान असा लेअर आला, कोटिंग आलं पनीरला की उलटायचं आणि दुसऱ्या बाजून पण फ्राय करून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करायचं. गॅस फास्ट करून करू नका, पटकन ते करपेल. हे बघा एका बाजून छान असं हे फ्राय व्हायला पाहिजे असं मस्त. मग दुसऱ्या बाजून पण आपण फ्राय करून घ्यायचं. तेल किंवा बटर ह्याच्यात कमी वाटलं ना तर आणखीन हे फ्राय करताना बाजून टाकायचं. पण आता हे पुरेसं तेल आणि बटर तव्यात आहे म्हणून मी टाकत नाहीये. अगदी मस्त फ्राय होतंय बघा. सर्व स्टिक्स मी व्यवस्थित अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त फ्राय झालेत बघा. जास्त पण करपवलं नाहीयेत बघा पनीर. ह्या रंगावरतीच आपण हे फ्राय करून घ्यायचंय. हलकासा मस्त क्रंची लेअर वरती आलाय आणि मॉइस्ट पण आहे, मॉइश्चर पण आहे, मसाला पण आतमध्ये आहे बघा. खायला एकदम टेस्टी लागतं. हा फ्राय केल्यानंतर उरलेला जो मसाला असतो ना करपलेला, तो आपण जरा काढून घ्यायचा आणि ह्यातच जो तुम्ही उरलेला पनीर फ्राय केलात ना तर ते पनीर पण करपेल. गरमागरम paneer tikka खाण्यासाठी तयार आहे. आता मी तुम्हाला तव्यावरती फ्राय करून दाखवले. आता तुम्हाला तंदुरी टाईप जरा फ्लेवर हवा असेल ना, डायरेक्ट आपण गॅसवरती भाजायचं. हे बघा गॅसवरती अशी जाळी ठेवली आहे आणि त्यावरती ही स्टिक ठेवायची अशी. पण आपल्याला पटापट असं उलट सुलट करून हे भाजायला लागेल असं. आता असं जर ठेवलात ना तर पूर्ण असं करपेल ते एकाच बाजून, म्हणून पटापट असं उलट सुलट करायचं. सर्व बाजून हे मस्त असं भाजून घ्यायचं. गॅस कमी जास्त करून सर्व बाजून मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचंय. ह्याची पण चव एकदम भारी लागते, एकदम तंदुरी सारखी लागते. पण तुम्हाला ही स्टेप करायची नसेल तर तव्यात पण फ्राय करा, ते देखील एकदम भारी लागतात चवीला. गॅस कमी जास्त करून हे मस्त असं मी भाजून घेतलंय बघा, एकदम स्मोकी फ्लेवर आलाय. सगळ्या बाजून एकदम मस्त भाजलं गेलंय.
कशी वाटली तुम्हाला आजची ही गरमागरम चटपटीत paneer tikka आणि सोबत ही hiravi chatni? एकदम भारी लागतात चवीला, तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम मस्त लागतं चवीला. हॉटेलपेक्षा पण भारी घरच्या घरी तुम्हाला मी आज बनवून दाखवलंय. आणि घरी बनवून बघितलात की मग मला नक्की कमेंट करून सांगा. पण तुम्ही आधी हे घरी बनवून बघा. एकदा घरी बनवून बघितलं तर तुम्हाला हे आलं की नेहमीच तुम्ही हे घरीच बनवाल, हॉटेलला जाणारच नाही हे खायला. आणि मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पण हे नक्की तुम्ही घरी बनवून बघा. Thank you.